गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना अशा काही गोष्टी घडतात ना की मनुष्याला कायमच्या त्या आठवणीत राहतात. पण ह्या अशा गोष्टी का घडतात बरं? म्हणजे आपण कधी कधी म्हणतो की मनुष्याच्या आयुष्यामध्ये या लिखित गोष्टी आहेत, पण मनुष्य आहे ना स्वतःच्या जीवनामध्ये दुःख स्वतः निर्माण करत असतो. म्हणजे कधी कधी आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या गोष्टी कोणाला सांगायच्या नसतात, पण मनुष्य काय करतो बरं, त्या गोष्टी सर्व काही समोरच्याला सांगून टाकतो आणि एक दिवस त्या गोष्टींची त्याला आहे ना दुःख निर्माण होतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये काही अशा गोष्टी असतात त्या गुपित ठेवल्या पाहिजेत, आपल्यापासून दुसऱ्याला त्या सांगू नका. बघा, तर ज्या सांगितल्या ना तर आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण होणार असतं. अशा कोणत्या गोष्टी आहेत ना त्या आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे मनुष्याच्या जीवनाचं खरं सत्य काय आहे बरं? ही खरी सत्यता आहे ना ती प्रत्येकानं मान्यच करायला हवी. बघा, लोक आहेत ना मेलेल्या माणसाला खांदा देणं पुण्य समजतात, पण नियतीसमोर हातबळ झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना 10 वेळा विचार करतात. हीच खरी शोकांतिका आहे ना या मनुष्य जन्माची, ही खरी शोकांतिका आहे. या कलियुगामध्ये मनुष्य जन्म घेतला ना, पण मनुष्यानं जन्म घेतला हा कळी तुम्हाला सोडणार नाही, पण या कळीच्या पाठीमागे लागून आपल्याला जमणार आहे का? कळी म्हणजे हा राक्षसच आहे ना. हा कळी मनुष्याच्या जीवनामध्ये नाश निर्माण करणारा आहे. म्हणून माझा भगवंत आहे ना या कळीला मारण्यासाठी कळकी म्हणून अवतार घेणार आहे.
पुढच्या अजून काही हजारो वर्षानंतर हा कळकी कसा असेल ना, हा कलियुगाचा शेवट कसा असेल सर्वांना माहीत असावं. बघा, एवढे भयंकर पाप वाढतील की त्या पापांची एवढी सीमा होईल ना, तेव्हा भगवंत बघा, जेव्हा भरपूर पाप वाढतात ना तेव्हा भगवंताला अवतार घ्यावा लागतो. हे सर्व काही लिखित स्वरूपाचं आहे. शास्त्रामध्ये हे वर्णन केलेलं आहे की जेव्हा भरपूर पाप वाढले जातात तेव्हा भगवंताला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या पृथ्वी तलावर यावंच लागतं ना. आणि भगवंत म्हणजे साक्षात दत्तगुरु श्रीकृष्ण स्वारी ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार आहे ना, कळकी देव घेणार आहे. आणि हा कळकी देव आहे ना, या कळीचा नाश करणार आहे. आपल्या जीवनामध्ये आहे ना, आपल्याला राग का येतो बरं, आपल्याला अहंकार का येतो बरं? हा कली आहे ना मनुष्याची वाटच पाहत असतो की माझ्या तावडीमध्ये हा मनुष्य कधी सापडतो. आणि हा मनुष्य अहंकाराला एवढा चिकटून जातो ना, एकदा चिकटला ना की तो कळी कधीच सोडत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जीवनामध्ये जे काही करायचं असेल ना ते भक्ती मार्गामध्ये राहून करा. जेव्हा तुम्ही भगवंताला साक्ष घेऊन कोणती गोष्ट करता ना तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कधीच तुमचा शेवट खराब होणार नाही, कधीच तुमचं पूर्ण कार्य असेल ते सिद्धीस प्राप्त होईल. म्हणून जीवनामध्ये आहे ना प्रत्येक गोष्ट भगवंताची नामस्मरण घेऊन करायला हवी. बघा, आज आपण पाहणार आहोत कोणतीही गोष्ट मनात ठेवणं योग्य आहे का बरं? या प्रश्नावर आहे ना, या प्रश्नावर कोणीतरी म्हटलेलंच आहे, हीच विचारसरणी आहे ना सर्वात मोठा धोका आहे. हे जग आहे ना अशा लोकांना त्रास देतं ना जे मन मोकळं ठेवतात, पण ज्यांची जीभ सैल असते आणि जे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना, प्रत्येक योजना, प्रत्येक दुःख न विचारता समोरच्या व्यक्तीला सांगतात. म्हणजे जसं काही तिजोरीत जसं धन बंद राहतं त्याचप्रमाणे काही गोष्टी आहेत ना त्या मनातच आपण ठेवायला पाहिजेत. त्या मनात ठेवण्यातच शहाणपण आहे. पण मनुष्य तसा करतो का? बघा, चार चौघामध्ये जेव्हा हा मनुष्य जातो ना तेव्हा आपल्याकडील सर्व गुपितं सर्वांसमोर बाहेर काढतो. मग तुला त्याचा नंतरच्या कालावधीमध्ये तुझ्या जीवनामध्ये अधोगतीच होणार आहे ना. म्हणून तेव्हाचं जीवन धन्य होतं. बोलणं कोणालाही जमतं, पण शांत राहणं ही एक कलाच आहे ना. आणि जो या कलेमध्ये निपुण होतो त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही.
म्हणजे हा जो कलियुग आहे ना, या कलियुगामध्ये आपल्याला चांगलं राहायचं आहे, आपल्याला या कलेमध्ये निपुण व्हायचं आहे. आपण जर भोळे स्वभावाचे राहिलो तर आपल्याला या जगामध्ये जगता येईल का बरं? कधीच जगता येणार नाही. म्हणूनच समर्थांनी आहे ना आपल्याला श्रवण करायला सांगितलेलं आहे, उपासना करायला सांगितलेले आहे. त्याचं कारण काय आहे बरं? कारण प्रत्येक वेळेला मनुष्याने कसं वागावं, कसं राहावं, कसं चालावं हे आपल्याला श्रवणामधून शिकायला मिळतं. कधी कधी मनुष्याच्या आयुष्यामध्ये एवढा एकटेपणा येतो ना, पण हा एकटेपणा हे श्रवण दूर करत असतं. कारण ही संगती आहे ना, ही संगती सज्जनाची असायला हवी. जेव्हा संगती सज्जनाची असते ना, तेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये आलेले वाईट विचार कधी चांगल्या विचारांमध्ये परिवर्तित होतात ना, ते स्वतःला सुद्धा कळत नाही. म्हणजे तुम्ही कितीही जवळच्या व्यक्तीला या गोष्टी सांगू नका, कारण त्या बाहेर जर पडल्या ना तर जग तुम्हाला तुमच्या शब्दांनी हरवेल. म्हणजे आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत की त्या मनुष्यानं गुपितच ठेवायला हव्यात, तर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील दूर दूरपर्यंत फिरकणार नाही. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आहे ना, पहिली गोष्ट म्हणजे घर कुटुंबातील समस्या. बघा, प्रत्येकानं लक्षात घ्या, ज्यांची ज्यांची लग्न झालेली असतील आणि लग्न न झालेली जरी असतील तरीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये या गोष्टी नक्कीच जबाबदारीच्या ठरणार आहेत. म्हणजे आपल्या घर कुटुंबातील समस्या आहेत ना, त्या कधीच कुणाला सांगू नका. बघा, एकदा गुरुजी म्हणाले होते, जीवनातील सर्वात पहिली नीती आहे ना ती ही आहे की आपल्या घराच्या समस्या कधीच बाहेरील लोकांना सांगू नका. मग ते भांडण असू द्या किंवा मतभेद असू द्या किंवा कोणतीही खाजगी अडचण असू द्या, ती घराबाहेर कधी जाहीर करू नका. म्हणजे एका शिष्याचं उदाहरण देताना ते म्हणाले होते, माझ्या घरी भांडण झालं, वडिलांनी आईवर ओरडले आणि भाऊ रागाने घर सोडून निघून गेला. मी ही गोष्ट मित्राला सांगितली. गुरूंनी गंभीरपणे उत्तर दिलं, पुत्रा, जेव्हा तू तुझ्या घराच्या भेगा बाहेर दाखवतोस ना, घराची सर्व संपत्ती तू बाहेर दाखवतोस, घराचं चारित्र्य तू बाहेर दाखवतोस, तेव्हा लोक आहेत ना जोडण्याऐवजी अजून फाडण्याचा प्रयत्न करतात. लोकांना सहानुभूती नको असते, तर चर्चेचाच विषय हवा असतो ना. लोकांना हसू कसं येईल ना ते पाहत असतात, त्यांना आनंद कसा निर्माण होईल ते पाहत असतात. म्हणजे आपल्याला दुःख होणं म्हणजेच त्यांच्या जीवनातला आनंद असतो. बघा, तेव्हा त्यांनी एक कथा सांगितली. एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते, पण ते दोन भाऊ एवढे विचित्र होते ना, ते रोज भांडण करत असत. एके दिवशी मोठ्या भावाने पंचायतीमध्ये जाऊन लहान भावाची निंदा केली आणि त्याचा परिणाम काय झाला बरं? संपूर्ण कुटुंबाची इज्जत गेली. लोक मुलांशी दूर राहू लागले. घरची गोष्ट बाहेर पडली की नात्यांची मर्यादा जळूनच जाते ना, विश्वास तुटून जातो आणि लोक तुझ्या दुःखाला शस्त्र बनवतात. घरचे भांडण बाहेर गेलं की घराचा पाया डळमळीत करते. आणि हे नातेसंबंध आहेत ना, जर बाहेरील जगामध्ये आले ना तर त्यांचा मान संपून जात असतो. म्हणून परिस्थिती कितीही बिघडलेली असू द्या, आपल्या घरातील गोष्टी फक्त आपल्यापुरतंच मर्यादित ठेवा. कारण बाहेरचं जग आहे ना, ते कधी आपल्याला खुश पाहू इच्छितं का बरं? कधीच नाही. उलट आपल्या जखमेवर मीठ चोळत असतं. म्हणून आयुष्यामध्ये विश्वास ठेवायचा असेल ना तर भगवंतावर ठेवा, कधीच तुमचा अविश्वास होणार नाही. आता दुसरी गोष्ट पाहूया. आपल्या कमाई किंवा संपत्तीचा खुलासा आहे ना, आपल्या कमाईची माहिती, आपल्याला पगार किती आहे, आपल्या घरामध्ये पैसा कुठून येतो, ते कधीच कुणाला सांगू नका. बघा, तुम्हाला लक्षात असू द्या, हे गुरुचं आणि शिष्याचं पूर्ण विश्लेषण चालू आहे. गुरु गंभीरपणे म्हणाले, दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट नीती आहे. आपली कमाई, आपली संपत्ती किंवा जे काही तुम्ही कमावलं आहे ना, त्याचा बढाईपणा कधीही कोणाशी करू नका. त्यांनी मगताच्या राजाचं उदाहरण दिलं, ज्यानं गर्वानं आपल्या खजिन्याची झलक सर्वांना दाखवलीच होती ना. तुम्हाला या गोष्टी सर्वांना माहीत आहेत, पण मला या गोष्टींवर वेळ घालवायचा नाही. या निरूपणाचं जे मूळ आहे ना, या निरूपणाचं जे सत्व आहे ते तुमच्यापर्यंत पोचवणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, ते एका राजानं सर्व काही खजिन्याची संपत्ती एकाला दाखवली. काही दिवसातच शेजारच्या राजाने हल्ला करून तो खजिना लुटून नेला. गुरु म्हणाले, धन जितके गुप्त राहील ना तितकं सुरक्षित राहील. त्याचं प्रदर्शन करणं म्हणजे स्वतःला चोर आणि मस्तर करणाऱ्या लोकांसमोर उभं करणं आहे. म्हणून बघा, श्रीमंत लोक असतात ना, आपली खरी कमाई सर्वांना सांगतात का बरं? अजिबात सांगत नाही. कारण त्यांना माहीत आहे की जिथे जास्त लोकांना कळलं ना तिथे गरजा, लोभ, संकटही वाढून जातात. जर कोणाला कळलं की तुमची कमाई चांगली आहे तर काही लोक मदतीच्या बहाणे जवळसुद्धा येतील आणि काही तुम्हाला कमी लेखण्याची संधीसुद्धा शोधतील आणि काही फक्त द्वेषामुळं की तुमच्याकडे जे काही आहे ना ते त्यांच्याकडे नाही, म्हणजे मस्तरच करतील ना. म्हणून धनरक्षकाचं सर्वात मोठं रहस्य ते लपवून ठेवणं आहे. जर सर्वांना तुमच्या धनाची माहिती झाली तर ते लोक तुमच्या मनाची शांतीही हिरावून घेतील ना. म्हणून मनुष्यानं जीवन जगावं कसं बरं? एकदमच संयमी, शांतता जर या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आणल्या ना, तुमचं जीवन सुखमय होईल, तुमच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण होईल. पण मनुष्य मात्र मी किती मोठा झालो, माझ्याकडे किती संपत्ती आली हे दुसऱ्याला दाखवण्यामध्ये त्याला आनंद वाटतो, पण त्या आनंदाचं कधी दुःखामध्ये रूपांतर होतं ना आपल्याला कधीच कळत नाही. मग आपण दुसऱ्याला दोष देतो, पण दुसऱ्याला तू अजिबात दोष देऊ नकोस. खरा गुणधर्म, खरा राक्षसच तुझ्यामध्ये आहे, तू दुसऱ्याला काय दोष देतोस? म्हणून आपली कमाई आहे ना ती गुप्त ठेवा, ज्यामुळं मन स्थिर आणि निश्चिंत राहील. कारण जे धन दाखवलं जातं ना ते एकतर लुटलं जातं किंवा त्याचा मस्तरच केला जातो ना. आता तिसरी गोष्ट पाहूया. आपल्या भविष्यातील काही योजना आहेत ना त्या मनुष्याने गुप्त ठेवायला हव्या. बघा, गुरु तिसरी नीती सांगताना म्हणाले, पुत्रा, जोपर्यंत कोणतीही योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत ती आपल्या मनातच ठेवा. जे लोक आपल्या प्रत्येक पावलाची घोषणा आधीच करतात ना ते अनेकदा ध्येयापर्यंत पोचण्यापूर्वी मार्ग चुकतात. आणि चुकलिया चुकलिया मार्ग फेरा पडे ना. बघा, एक सुंदर अभंग आहे. जर तुझा मार्ग चुकला ना तर तुझा 84 लक्ष फेरा पडणार आहे. या 84 लक्ष योनी आहे ना त्यामध्ये तुला फिरावं लागणार आहे. म्हणून तू आताच कर्म चांगली कर. जर तू देवाला आवडणारं कार्य केलंस ना तर तुला कधीच हा 84 योनींचा फेरा पडणार नाही. म्हणजे तुझा मार्ग तू व्यवस्थित शोध. तुझा मार्ग जर व्यवस्थित असेल ना तर तुला कुठे पोचायचं आहे ना तुला ते माहीत सुद्धा आहे. पण माहीत असून सुद्धा तुझा मार्ग चुकीचा असेल तर तुला फेरा पडणारच आहे ना. तो अभंग असा होता, चुकलिया मार्ग नाही चुकलिया वरमा फेरा पडे. माझ्याकडून ती चुकी झाली होती. चुकलिया वरमा फेरा पडे, म्हणजे आपला जर वर्म चुकले ना, आपले कर्म चुकले तर आपल्याला फेरा करावाच लागणार आहे. म्हणून बघा, एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका व्यापाऱ्यानं मसाल्याचं दुकान उघडण्याची योजना आहे ना, पूर्ण आपल्या मित्रमंडळीला सांगितली. पण त्याच्या आधीच एका चतुर माणसानं त्याच जागी त्या प्रकारचं दुकान उघडून बाजारपेठ पूर्ण काबीज केली. बघा, म्हणजे प्रत्येक विचार आहे ना एक बीज आहे. जर ते पेरण्यापूर्वी सर्वांना सांगितलं तर कोणीतरी ते चिरडूनच टाकेल ना, किंवा तुमच्या आधी फळ घेऊन जाईल. म्हणून योजनेची खरी शक्ती आहे ना तिच्या मौनामध्ये असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये मौन निर्माण करा. आणि हे मौन निर्माण कधी करायचं आहे बरं? ब्रह्ममुहूर्तावर करायचं आहे, उपासनेला बसून करायचं आहे. पण मनुष्याच्या जीवनामध्ये या वैखरीवर त्याचा ताबा असतो का बरं? म्हणून नेहमी कमी बोलावं, भरपूर जीवनामध्ये फायदा होईल. तयारीचा काळ दाखवण्याचा नसतो, कामं पूर्ण झाल्यावरच बोलायला हवं. जोपर्यंत प्रवास चालू आहे ना तोपर्यंत शांत राहा. तुमचा इरादा आहे, तुमची दिशा आहे, तुमचं पुढचं पाऊल आहे, हे तुमचं स्वतःचंच आहे. ते सर्वांसमोर आणून तुम्ही विनाकारण स्वतःवर ओझं करून घेऊ नका. तुम्ही विनाकारण स्वतःवर टीका ओढवून घेऊ नका. आजच्या जगातील हीच नीती लागू होते ना. एखादं नवीन काम सुरू करायचं असेल, एखादी योजना मनामध्ये असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नोकरी बदलायची असेल तर ते पूर्ण होईपर्यंत कोणालाही सांगू नका. कारण ही दुनिया आहे ना, योजनेचे रक्षणही करणार नाही आणि अपयशाची जबाबदारीसुद्धा घेणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना, आपल्या कमकुवत बाजू कोणालाही सांगू नका. म्हणजे ज्या दिवशी तू आपली कमजोर बाजू कोणाला सांगितलीस ना, त्या दिवशी तू पराभवाची पहिली पायरी चढलास म्हणून समज. बघा, जर आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला आपली वेदना, भीती आणि कमजोरी जर सांगितली ना, तर ते आपल्याला समजून घेणार नाहीत का? बघा, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण व्हायला हवा. बघा, गुरूंनी उत्तर दिलं, जवळचे लोक आहेत ना तोपर्यंत सोबत असतात जोपर्यंत तुम्ही शक्ती त्यांचा फायदा देते. पण जशी तुमची कमजोरी समोर येते तेच लोक एकतर दूर जातात किंवा पाठीत वार करतात ना. बघा, एका जो बाणांना घाबरत होता त्यानं आपल्या सर्वात जवळच्या साथीदाराला सांगितलं.
की युद्धामध्ये बाण सुटला तर मला मागे कर. काही काळानंतर तोच साथीदार शत्रूला मिळाला आणि त्यानं युद्धात सर्वात आधी त्याच युद्धाच्या दिशेने बाण सोडून घेतले, कारण त्याला माहीत होतं ना कुठे वार करायचा आहे. म्हणजे आपली कमजोरी तोपर्यंत ताकद असते ना जोपर्यंत फक्त तुलाच तिची माहिती असायला हवी. पण मनुष्य मात्र प्रेमामध्ये मायेमध्ये येऊन सर्व काही दुसऱ्याला सांगून टाकतो, पण येणाऱ्या काळामध्ये तोच आपला शत्रू बनणार असतो. म्हणून आपल्या कमजोऱ्या कधी कुणाला सांगाव्या ना हे सुद्धा मनुष्याला कळायला हवं. ज्या दिवशी ती कोणालाही कळते ना की ती तुझ्या विरुद्ध सर्वात धारदार शस्त्र बनत असते. राजा तोच असतो ना जो आपल्या भीतीला तलवारीवर लपवतो आणि चेहऱ्यावरील हास्यात आपले घावही लपवतो. म्हणून तुझे भय असू दे, तुझ्या वेदना असू दे, तुझे घाव असू दे, स्वतःपुरतेच मर्यादित ठेव. कारण जगातले बरेच लोक तुला मदत करत नाहीत, ते फक्त पराभवाचा तमाशा पाहण्यासाठी उभे राहतात. म्हणून आपल्या दानाचं प्रदर्शन कधी करू नका. बघा, गुरु हसले आणि म्हणाले, पुत्रा, जे दान जिभेवर येतं ना ते पुण्य नाही, तर ते अहंकाराचं प्रदर्शन करतं. बघा, आपण दान कोणाला करतो आणि त्यांना काही सांगतो बरं, माझं मोठ्या अक्षरामध्ये नाव लिहा, कारण माझी जाहिरात व्हायला हवी. मग हे दानामध्ये जाईल का बरं? कधीच जाणार नाही. तर ते अहंकाराचं प्रदर्शन असतं. शिष्यांनी विचारलं, गुरुदेव, जर आम्ही एखाद्या गरिबाची मदत केली, भुकेलेल्याला अन्न दिलं किंवा एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणाची मदत केली तर हे सांगणं चुकीचं आहे का बरं? गुरु शांतपणे म्हणाले, जेव्हा तू दान करतोस ना आणि नंतर त्याचा ढोळ पिटतोस तेव्हा ती मदत राहत नाही, तो तुझ्या गर्वाला वाढवण्याचा मार्ग बनतो. राजाने घोषणा केली आणि त्यानं या वर्षी भरपूर गायी ब्राह्मणांना दान केल्या. लोकांनी टाळ्या वाजवल्या. त्यांनी त्याच रात्री त्याला स्वप्नात एक वृद्ध ब्राह्मण म्हणाला, राजन, तुझे दिले ते पुण्य ठरलं नाही, कारण तू त्याचा ढोळ पिटलास. दान तेव्हाच फळदायी होतं ना जेव्हा ते गुप्त दान असतं. गुरु स्पष्टपणे म्हणाले, उजव्या हातानं दिलेलं दान जर डाव्या हाताला कळालं तर ते जास्त होतं. दान हा तो दिवा आहे ना जो अंधारामध्ये जळतो, त्याला कोणी पाहिलं किंवा नाही पाहिलं तरी त्याचा प्रकाश एक दिवस परत येतो. म्हणून जर तू खरोखर कोणाची मदत केली असेल तर ती जगाला सांगण्याची गरज नाही. जे खऱ्या मनाने दिलं आहे ना ते वरपर्यंत पोचतं, बाकी सर्व दिखावाच आहे ना. म्हणून अपमान आणि पराभवाच्या कथा कधी कोणाला सांगू नये. आपल्या जीवनामध्ये जे काही घडलेलं असेल, म्हणजे गुरु शिष्यांकडे पाहून गंभीरपणे म्हणाले, पुत्रा, आयुष्यात प्रत्येकजण कधी ना कधी हरलेला असतो, अपमान सहन केलेला असतो, पण त्या पराभवाला वारंवार सांगणं म्हणजे स्वतःच्या जखमा उकरून काढण्यासारखंच आहे. त्यांनी एकदा एका योद्ध्याचं उदाहरण दिलं, ज्यानं युद्धामध्ये पराभव स्वीकारला. त्यानं प्रत्येक गावामध्ये फिरून सांगितलं की मी हारलो आहे, मला फसवण्यात आलेलं आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे. काही लोकांनी सहानुभूतीसुद्धा दाखवली, पण बहुतेकांनी त्याला जेव्हा हसण्याचा विषयच बनवला ना, जेव्हा तो पुन्हा मैदानात उतरला तेव्हा सर्वजण त्याचा पराभव पाहण्यासाठी आतुर झालेले होते. गुरु म्हणाले, जर तू कधी अपमान सहन केला असेल ना, तर त्याला तुझ्या शक्तीमध्ये बदल, म्हणजे त्याचा ढोल वाजवू नकोस. दुनिया चतुरच आहे ना, ती तुझ्या दुःखावर रडणार नाही तर तुझ्या आठवणीत ठेवेल. अपमान आठवू नकोस, त्याला तुझ्या आत शक्तीमध्ये बदल. जेव्हा तू तुझे दुःख सर्वांसमोर आणतोस, तेव्हा जे लोक आधीच तुझ्यावर जळतात ना, ते त्यांच्यामध्ये तुझ्याविरुद्ध वापर करतात. आणि लक्षात ठेव, दुनिया तेव्हाच विश्वास ठेवते ना जेव्हा तू तुझी ताकद दाखवतोस, ना की जेव्हा तुझ्या तू तुटण्याच्या कथा इतरांना सांगतोस. म्हणून जर तू कधी हरलास तर जगाला सांगू नकोस, स्वतःला सांग, आता अजून मजबूतीने उभं राहायचं आहे. खरा विजेता तोच असतो ना जो पडल्यावर सुद्धा काही न बोलता पुन्हा उभा राहतो आणि आपल्या मौनाने सर्वांना चकित करतो. म्हणून आयुष्यामध्ये आपण काय शिकलं पाहिजे बरं? आयुष्यामध्ये किती जरी वाईट प्रसंग आले ना, तरी आपल्या जीवनामध्ये मौनानं आपल्याला सर्व काही मिळणार आहे, शांततेनं आपल्याला सर्व काही मिळणार आहे. भांडण करून मिळणार नाही. आणि भांडण करून मिळवलेलं यश आहे ना, ते मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करत असतं. कारण भांडण केलेलं जे काही धन असतं ते चांगलं असतं का बरं? अजिबात नाही. म्हणून आपल्या भावना आहेत ना, जसे की राग आहे, मोह आहे, वेदना आहेत, कधीही कोणासमोर उघडं करू नका. गुरु सर्वांकडे पाहून गंभीरपणे म्हणाले, माणसाचे सर्वात मोठं रहस्य त्याचं मनच असतं ना, आणि जो प्रत्येक व्यक्तीसमोर आपलं मन उघडतो ना, तो सर्वात आधी तुटत असतो.
जेव्हा तू रडतोस, रागवतोस किंवा मोहामध्ये अडकतोस, हे इतरांशी वाटून घेतोस, तेव्हा लोक सहानुभूती नाही तर गणनाच करतात ना. ते विचार करतात की तुझी कमजोरी कुठे आहे बरं, आणि तिथून तुला कसं तोडता येईल. जर तू कोणाला सांगितलं ना की तू कोणाशी नाराज आहेस, तर ती गोष्ट तुझ्या शत्रूपर्यंत पोचू शकते. जर तू कोणाला सांगितलं की तू कोणाबद्दल मोह ठेवतोस, तर ते लोक तो मोह तोडण्याचा प्रयत्नसुद्धा करतील. आणि जर तुझी वेदना व्यक्त केलीस तर लोक त्याचा उपाय नाही तर फायदाच विचारतील ना. गुरु म्हणाले, भावना देखील त्याचप्रमाणे असते ना. जसं धन जे सर्वांसमोर येतं त्याचं मूल्य घटतं, पण जे आत जपून ठेवलं जातं ना ती शक्ती बनते. राजा तोच असतो ना जो आता आगीसारखा जळतो पण बाहेरून थंड छायेसारखा असतो. ज्याला दुनिया समजू शकत नाही तो सर्वात मजबूत असतो ना. म्हणजे मनाची गोष्ट फक्त त्याच व्यक्तीला सांगावी जो खरोखर निस्वार्थ आहे. बाकी सर्वांसमोर फक्त आपला हसाच होतो ना. म्हणून शांत राहा. शिष्यांनी मान झुकून उत्तर दिलं, गुरुदेव, मी समजलो आहे की प्रत्येक नात्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. काही गोष्टी अशा असतात ज्या गुप्त ठेवण्यातच शहाणपणा असतो. म्हणून आपली नीती आहे ना, हे जीवनाचं सर्वात मोठं कवच आहे. ते प्रत्येकाने धारण करायला हवं. जो प्रत्येकाने नीतीचं कवच धारण करतो ना, विचारांचं प्रबळ रहस्य जीवनामध्ये आणतो, त्याच्या जीवनामध्ये sundar vichar निर्माण झालेले असतात. त्याच्या जीवनामध्ये सुंदर आनंद निर्माण होतो. त्याच्या जीवनाचं सुख निर्माण होतं. त्याचं जीवन अधोगतीपासून दूर जातं. त्याच्या जीवनामध्ये आनंदी आनंद होतो. त्याचा संसार सुखाचा होऊन जातो. म्हणून जीवनामध्ये या वैखरीवर ताबा ठेवा. कुठे काय बोलावं, कुठे कसं चालावं, कुठे काय करावं, हे श्रवणामध्ये शिकवलं जातं. म्हणून विचार श्रेष्ठ ठेवा, कर्माने वागा, तुमच्या जीवनाचं भलंच होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.